आपण या ठिकाणी आहोत. आजची एक वेगळी बातमी, खळबळजनक बातमी. वाडा भिवंडी रोड हा कधी होईल माहीत नाही आहे, परंतु त्याला जोडणारा भिवंडी मनोर बायपास रस्ता जोडणारा कंचाड फाटा ते खानिवली मनोर हा बायपास आहे आणि या रस्त्याचं बघा, या ठिकाणी जे सी बी लावण्यात आलेला आहे आणि या जे सी बीच्या माध्यमातून रस्त्याची लेवल, त्यानंतर त्या खडी टाकली जात आहे. तात्पुरत्या स्वरूपामध्ये खड्डे भरावेत ही मागणी MASHAL न्यूज नेटवर्कनं तर केलीच होती, पण नुकतंच बांधकाम खात्यावर ज्या पद्धतीनं जी मीटिंग झाली, जे कार्यकर्ते पोहोचले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र विद्यार्थी सेनेनं जो पाठपुरावा केला आणि महाराष्ट्र निर्माण सेनेच्या यशाला मात्र सलाम असेल. लोकांची जी गैरसोय आहे ती मात्र आता दूर होईल, गणपती सुखामय जातील, अपघात होणार नाही याची शाश्वती हे खड्डे मात्र देतील की नाही, परंतु तात्पुरती मलमपट्टी का होईना या ठिकाणी मात्र रस्ते कंचाड खानिवली रोड या मात्र होताना मात्र बघायला मिळत आहे. आपण या ठिकाणी हे पडलेले खड्डे पाहतायत आणि या ठिकाणी बनवला जाणारा हा रस्ता आपण या ठिकाणी बघू शकतायत. नक्कीच लोकांच्या मनामध्ये जो उद्रेक होता तो कुठेतरी शांत होताना मात्र आता पाहायला मिळेल हा रस्त्याचे खड्डे भरल्यानंतर. निखिल बागुल आमच्या समेत आहेत, विद्यार्थी सेना पालघर जिल्हा उपाध्यक्ष. निखिलजी, काय म्हणाल, जे तुम्ही आंदोलन केलं, ज्या पद्धतीनं पी डब्ल्यू डी खात्याला तुम्ही वचक ठेवली आणि त्यांना सांगितलं की गणपतीपर्यंत खड्डे भरले नाही तर मात्र महाराष्ट्र निर्माण सेना ही मात्र रस्त्यावर उतरेल, काय म्हणाल, रस्ते आता मात्र का खड्डे भरले जातील का?
नाही, तीन तारखेपासून त्यांनी कामाला सुरुवात केलेली. आता शेवटचा टप्पा आहे कंचाड भागातला, तो आज पूर्ण करतील आणि त्यांनी आम्ही लेटर दिल्याप्रमाणे त्यांनी खरोखर कामाला सुरुवात केली आणि खड्डे भरले.
बांधकाम अधिकाऱ्यांबद्दल काय म्हणाल, वाडा तालुक्यातील रस्ते खराब आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यापुढे त्याच ताकदीने उभी राहील का वाडा तालुक्या रस्त्यांबद्दल?
हो, शंभर टक्के राहील आणि कुठल्याही रस्त्याबाबत असो किंवा कुठल्या का इतर कामाबद्दल असो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तेवढ्याच ताकदीने पुढे असते.
या ठिकाणी विद्यार्थी सेना पालघर जिल्हा उपाध्यक्ष निखिल बागुल यांचं आपण मत जाणलं. रस्ता, रस्त्यात खड्डे, मुक्तता मात्र नागरिकांची केव्हा होणार? हळूहळू का होईना वाडा तालुक्यामध्ये सुधारणा, खड्डे भरण्याचे रस्ते, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बुलंद आवाजाने मात्र गणपती हे मात्र सुखात जाणार का, खड्ड्यातून मुक्तता होणार का? पाहत राहा, ऐकत राहा MASHAL न्यूज नेटवर्क. मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर.
वाईट.